नमस्कार मंडळी, मी सिद्धी मुंडिया व्लॉग्स या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तर आज मी बनवत आहे मालवणी पद्धतीत चिकनची ग्रेव्ही. त्याच्यासाठी सग चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि त्यानंतर एक चमचो मीठ आणि मालवणी भाजको मसालो आणि चिकन मसालो एव्हरेस्टचो आणि घातलं जिंजर गार्लिक पेस्ट, आला लसणाची पेस्ट. आज सोमवार लाईट नाही, त्याच्यामुळे माका पेस्ट करून घरात मिळाले नाही, त्याच्यामुळे मी पाकिटच घेऊन येले सरळ. आणि तर एक पाकिट घातलं आहे आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर ती घालून सगळं व्यवस्थित मग व्यवस्थित एकजीव करून घेतले. म्हणजे सगळं व्यवस्थित एका लाव असा व्यवस्थित करून घेतलं आहे मिक्स करून आणि दहा मिनटं बाजूक ठेवलं आहे. आणि तोपर्यंत मी बाजूक ठेवलं आहे तोपर्यंत मी बाकीचा सगळा कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर लागतं ते सगळी बारीक चिरून घेतलं आहे आणि ठेवलं आहे गॅसवर कढई. त्यात घातलं आहे तेल. तेल मस्त तापल्यावर घातलं आहे कांदो आणि कांदो लालसर होईपर्यंत व्यवस्थित मस्तपैकी परतून घेतलं आहे. तर मंडळी कांदो लालसर जरा भाजलेलो असा, आता घातलं आहे टोमॅटो, तो सुद्धा व्यवस्थित असो परतून घेतलाय. टोमॅटो एकदम चिक ग्रेव्हीत विरघळा तर त्याची ग्रेव्ही तयार होतली म्हणून एकदम असं परतून घेतलं आणि वरसून घातले कोथिंबीर, म्हणजे अजून ग्रेव्ही टेस्ट अजून छान चव येतली म्हणून घातलंय. आणि टोमॅटो परतून झाल्यानंतर घातलंय आलं लसूणची पेस्ट. मगाशी सांगले आज सोमवार असल्यामुळे लाईट नाही, त्याच्यामुळे घरात करून मिळाले नाही म्हणून दोन पाकिटच घेऊन येले सरळ. मी घालून व्यवस्थित असं मी परतून घेतलंय. म्हणजे टोमॅटो व्यवस्थित पूर्ण विरघळा होयो असो. त्यानंतर मी घातले मालवणी भचको मसालो आणि तो व्यवस्थित परतून घेतलाय. तो मसालो पूर्ण व्यवस्थित आतमध्ये शिजाक होयो, कच्चो रावता कामा नये, पूर्ण शिजाक होयो असं पूर्ण व्यवस्थित परतून घेतलंय, व्यवस्थित शिजवून घेतलंय. तो असं टोमॅटो सुद्धा माझो भाजलो. मग घातले मॅरिनेशन करून ठेवलेलं चिकन.
ता व्यवस्थित परतून घेतलंय. मसाले व्यवस्थित परतून घेतलंय. त्यानंतर घातले चिकन मसालो. तो सुद्धा व्यवस्थित असं परतून घेतलाय. वरसून घातले थोडी कोथिंबीर आणि चिकन ठेवले शिजत. वरसून झाकण मारून ठेवले तुमचं वाफेर चिकन शिजतला म्हणून. आणि थोड्या वेळानं परत झाकण काढलं आणि परत एकदा परतून घेतलंय. म्हणजे दिसता तर मस्त एकदम. अजून थोडासा पाणी घातलंय. परत एकदा परतून घेतलंय. तर म्हणजे चिकन आता आपलं शिजलेला असा. वरसून आता परत थोडी कोथिंबीर घातलंय आणि आपला आता ह्या चिकन तयार असा. मंडळी, सगळ्यांनी आता जेवायला या. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. बाय.